Congress जिल्हाध्यक्षांच्या संदर्भात सोलापूर जिल्ह्यामध्ये एक शिष्टमंडळ ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या जनवात्सल्यवरती त्यांनी भेट घेतली. त्यांनी शिष्टमंडळाच्या भावना ऐकून घेतले. त्यानंतर काही लोकांनी Congress भवनात जाऊन भाषणबाजी आणि स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रकरणी Congress चे सोलापूर शहर वरिष्ठ उपाध्यक्ष सुनील रसाळे यांनी पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सातलिंग सागर यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. पण शटगार यांनी याबाबत खुलासा केला आहे. एन एस आयच्या विद्यार्थ्यांचे खा विद्यार्थ्यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याबाबत जे वक्तव्य केलं आहे ते आम्ही सर्वांनी बघितले, ते अत्यंत चुकीचं आहे. अशा लोकांना आम्ही खतपाणी घालणार नाही. माझं स्पष्ट मत असं आहे की सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांच्या विरोधात बोलणाऱ्यांनी Congress भवनामध्ये येऊ नये. Congress पक्षाचे धोरणं सगळ्यांनाच लागू होतात. जे निर्णय सुशीलकुमार शिंदे, प्रणिती शिंदे आणि पक्षश्रेष्ठी घेतील तो आम्हा सर्वांना मान्य राहील, असंही नरोटे यांनी स्पष्ट केले. Congress भवनात कोणी चुकीचं बोलत असेल तर सरळ तुम्ही घरी बसा. पक्षाचं काम करण्यास अनेक लोक तयार आहेत. अनेक लोक काम करतील, पण नेत्यांबाबत बोलताना भान ठेवून बोलावं, असं आवाहन कार्याध्यक्ष Congress चे शहराध्यक्ष चेतन नराठे यांनी केले. त्या बैठकीला उपस्थित असलेले सातलिंग शटगार यांनी त्याबाबत खुलासा केलाय. त्या भाषणाचा आणि माझा काही संबंध नाही आहे, त्याचा तो खुलासा आम्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे पोहोचवेल असं सांगून नरोटे म्हणाले, सोलापूर शहर आणि ग्रामीण Congress यांनी एकत्र घेऊन त्यांना काम करायचं आहे. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही सुशीलकुमार शिंदे आणि प्रणिती शिंदे यांना वैयक्तिक भेटून सांगा, पण Congress भवनात येऊन असे बोलत असाल तर आम्ही सहन करणार नाही, असा खणखणीत इशाराही त्यांनी संबंधितांना दिलाय. सुनील रसाळ यांनी तर संबंधित लोकांच्या तोंडाला काळं फासण्याचाही इशारा दिलाय. रसाळ यांचं काय चुकीचं आहे? ज्या पक्षाच्या आणि नेत्याच्या जीवावर मोठे होतात त्यांच्याबाबत असं कोणी बोलणार असेल तर आम्ही ते खपवून घेणार नाही. त्यामुळे असं कोणी वागणार असेल तर त्याची Congress पक्षामधून हकालपट्टी झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा नरोटे यांनी दिला.